काय ती मिरची.
नमस्कार, तर मी इकडं आहे पांडुरंग सरांच्या घरी आणि आज आमचं शूट कंप्लीट झालेलं आहे. शूट संपले, रात्रीच्या वाजले ते आठ आणि सगळे जिकडे तिकडे गेले. तर इकडे बघा, इकडे आहेत पूजा वहिनी आणि त्यांचं चालू आहे. आज काय करायचं आहे आपल्याला?
मसाले भात.
अं, माझा फेवरेट आहे, तर मसाले भात करायचे आणि एवढं सामान काढले.
आंबट कापले, बटाटा काप.
कंबार्ड कापडले, कंबार्ड काय का टमाटर बाई, सॉरी सॉरी.
आंबट नाही, तांबट.
तर टोमॅटो टमाटर म्हणायचं होतं, पण ते कंबार्ड ऐकू आलं मला.
आणि मिरची.
हसू नका, होत असते माझ्याकडनं पण मिस्टेक कधीतरी.
तब्येत आहे काय नाही, तुझ्यात प्रॉब्लेम झाला वाटतं मला.
नाही, माझ्यात नाही, माझ्या कानाच्यात म्हणा. हाय का? आता परत ह्या अशाच बोलल्यात, आता काय करावं? म्हणजे तो टमाटर म्हणताना तुमच्यातच चुकी झालेली आहे, माझ्यात नाही काय चुकी झालेली. आता आता असं म्हणाय पाहिजे होतं का नाही तुम्ही की तुझ्या कानात काहीतरी प्रॉब्लेम झाला? कुशाल म्हणताय की तुझ्यातच प्रॉब्लेम झालाय. ही असंच होतं बघा, हे वहिनींचं काय खरं नाहीये. हो का, आता इकडून आले बरं का आता हे ना, राधा आणि कृष्ण दाखवूच तर तो कुठं गेले काय माहिती, दिसलेच नाही. माझं एक आमचं काय होतं माहिती का पूजा वहिनींचं, माझा एक विषय सांगते. हे रोजचं टायमिंग आहे आमचं, आठ आठ साडेआठ झाल्या किंवा आम्ही जेवायला बसलो. बरं, आधी ह्याला बघाय, ती प्रेझेंट घेतले त्याला ती सायकल. हा, तर आम्ही असं बसलो आणि थोडस जरी हसलो तरी हो का ह्यांना काय हसूच आवरत नाही, त्याच्यामुळं अवघड होतंय.
त्या दिवशी किती मोठ्याने हसत होती मी. त्या दिवशी त्यांनी रूम मधनं काय झालं म्हणून बघायला आले.
तुम्ही ना, हा,
म्हटलं आता काय खरं नाही.
मग ते हसायला रिझन लागत नाही ना तुम्हाला.
म्हणलं घाबरलो का मी.
मला बघून हसायला येतं का?
लय येतं.
चला, माझ्यामुळं कोणतरी हसतंय, बरं वाटतंय. इकडे ही हा कृष्णा सुद्धा माझ्या लय खोड्या करतोय बरं का. आता आलाय आणि कृष्णा ना, कृष्णा, अहो पण तो काय करतोय, व्हिडिओ चालू आहे आणि येऊन बंद करत होता.
ती कृष्ण आहे.
खोड्या खोड्या म्हणजे साध्या सुद्धा नाही. नशीब मी बघितलं, जर मी बघितलं नसतं तर म्हणजे अशीच तासभर बडाबडा करत बसले असते. हो का, हाय का, हाय का, हाय का, हाय का?
कृष्ण तसं करत नाही, ती चेष्टा करते.
तर मग काय बाई, चेष्टाला अख्ख्या दुनियेला मी सापडले का काय काय हो. तर आज काम पण होतं, काम झालेलं आहे सक्सेसफुली.
आता गेल्यावर कधी येणार ग?
मी का
हा.
मग आता नेक्स्ट शूटला ज्यावेळेस बोलवतील त्यावेळेसला.
वाट बघावं लागतं, शूटिंग कधी लावतात.
माझी वाट.
आमचं बघा आता शूटिंग मस्त झालंय आणि आता कधी टाकतात काय माहिती त्यांनी त्यांच्या ह्याला.
हम्म. आज आम्ही आ ती कोणतरी आले, पाणी द्या ना, कोणतरी आले, पाणी द्या.
थंड झालं.
तर ज्या आळूच्या वड्यांची पानं आणलेली ना, तर आम्ही आज मस्तपैकी वड्या केल्या होत्या सकाळी आणि खाल्ल्या. इतक्या पोट भरून खाल्ल्यानंतर ना मी काही जेवणच केलं नाही आणि मला उद्याच्याला आता निघायचंय, कारण की आज लेट पण खूप झाले, त्यामुळे उद्या सकाळी निघणार आहे मी.
मला काय बोलायचं होतं?
काय माहिती.
हा, आम्ही शूटिंग मध्ये आज दोघी पण.
हा, आणि आजचा व्हिडिओ लय छान झालाय, लय सुंदर झालाय व्हिडिओ, फुल कॉमेडी आहे. अं, कालचं पण शूट छान झालेलं आहे, बट मला जर बेस्ट ऑफ बेस्ट म्हणलं तर कालच्या व्हिडिओपेक्षा मला आजचा व्हिडिओ खूप जास्त आवडलेला आहे. आणि तसंच आज आम्ही ना अं, कृष्णाच्या चॅनलसाठी पण एक व्हिडिओ बनवलाय, तर त्याच्यावरती पण एवढा धिंगाणा मस्ती झाली आमची.
ठेवलं मी.
त्यातली त्यात ना ऑलरेडी माझी तब्येत आहे, त्यात मी एवढी पळाली आहे, इतके माझे पाय दुखतात आहे, मला आज कुठंच कुठंच चालू वाटत नाहीये.
मी कशी चिपकली होती.
त्या एक पाल कशी चिपकते भिंतीला, तशा चिपकल्या होत्या. आणि इकडे आहे राधा. राधू, आज कशी काय लपाछपी खेळलो आपण, मजा आली ना?
हम्म? हम्म.
राधा कुठं होती काय माहिती, मनानेच आली वाटतं. नाही नाही नाही, त्या ह्याच्यात होती ती लपलेली आहे का नाही?
मनाने आली.
हम्म. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग, आजचं शूट खूप सुंदर झालेलं आहे. आणि असंच तुम्हाला ब्लॉगिंग पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्हाला माझे डेलीचे ब्लॉग्स आता आवडतात ते का, कंटिन्यू फॅमिली सोबतचे व्हिडिओ पाहायला आवडतील का. भरपूर काही प्लॅनिंग्स आहेत, सो ते
माझा एक ब्लॉग आहे कृष्णाच्या बर्थडेचा, आणखी टाकलं
हा ते तर मला माहिती आहे ना, बर्थडेचे ब्लॉग डायरेक्ट दहा दिवसांनी पडते ना तुमचे.
नाही. उद्या टाकते, उद्या उद्या नक्की टाकते.
मला खोकल्याने एवढं जाम झालंय, मला बोलता पण येईना, त्रास व्हायला लागलाय. सो आता मी ब्लॉग एंड करते. तुम्ही सगळेजण तब्येतीची काळजी घ्या, मस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहून फुल एन्जॉय करा. आणि ऊन खूप आहे, त्याच्यामुळे भरपूर सारी काळजी घ्या. Bye, take care, love you all of you.